मनोज दादा आमचं दैवत आहे. काही गडबडीत काही बोलले असतील, मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का. आता Dhananjay Munde साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहिती बरं का. मला काही बोलायचं नाही, पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो. विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही. मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये.
तुमची जी अर्धा तास भेट झाली असं तुम्ही कबूल करता, त्यावेळी Dhananjay Munde तुमच्याशी काय बोलले असतील ना या सगळ्या प्रकरणाबद्दल?
नाही नाही नाही, बोललेले बोलले ना, बावनकुळे साहेबही बोलले की बाबा असं हे करू नका, ते करू नका. पण मी त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो.
ते काय बोलले पण धनंजय यांनी काय म्हटलं तुम्हाला त्यावेळी?
ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही. मी म्हणलं तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल. तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो, आत्ताचा नाही.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात.
पण अण्णा, माणुसकीच्या नात्याने तुम्ही भेटलाय, पण लोकांना ही माणुसकी पटलेली दिसत नाही.
हे बघा, माणुसकीच्या नात्याने मला असं वाटतं माणुसकीच्या नात्यानं भेटायला जाणं गैर नाही, भेटायला जायलाच पाहिजे. माझ्या स्वतःच्या विरोधातलं जरी कोणी माणूस दवाखान्यात असलं तरी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. आदल्या रात्री भरणे मामा मंत्री आणि त्यांनी त्यांना रात्री ऍडमिट केलं होतं, हे कळाल्याबरोबर मी त्या ठिकाणी गेलो आणि मी इकडं तिकडं कुठं भेटायला गेलो नाही, खाजगी रुग्णालयात नाही गेलो किंवा इकडं तिकडं कुठं नाही, त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो आणि निवासस्थानी भेटून मी लगेच माझा मी निघालो.
Dhananjay Munde तिथे येतील ही कल्पना नव्हती तुम्हाला?
नाही नाही, कुठं दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही, दोन गोष्टी एकत्र करताय.
बावनकुळेंच्या घरी
15-20 दिवसापूर्वीची ती घटना आहे. बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी तिथे गेलतो. नंतर Dhananjay Munde साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत. तर आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का? ते म्हणले काही मिटेल का? मी म्हणलं मिटणार नाही, संपला विषय.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात, पण अशी भेट घालून घेऊन भाजप कुठंतरी धनंजय मुंडेंना फेवर करते का?
नाही नाही नाही, असं नाही. एक मिनिट ऐका, योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे, काही कामानिमित्त आले असतील, पण समोर बोलल्याच्या नंतर, बसा म्हणल्याच्या नंतर चहा प्यायला, अगोदर जेवायला बोलावलेलं होतं, त्याच्यामुळं मी नंतर जेवलो. Dhananjay Munde साहेब निघून गेले, मी पण निघून गेलो.
कल्पना नव्हती.